उत्तर येत नाही, काही प्रॉब्लेम नाही येणार. आपण काय होतं की कमीपणा वाटायला नाही पाहिजे म्हणून बोलत जातो. तर म्हणून ओव्हर हाय लेवलचा अभ्यास करून घेतो, पण हे बेसिक विसरतो. म्हणजे कारण आपल्या विषयाचा जे कुठला कुठलाही विषय असेल, ट्रेड असेल, त्या विषयाचा खूप अभ्यास करतो आपण डीपमध्ये, परंतु बेसिक. आता समजा तुम्ही आय टीचे मुलं आहे, तुम्ही बेसिक सांगतो. ठीक आहे, किर्चॉफ्स लॉ बेसिक आहे. तुम्हाला मल्टीमीटरची सेटिंग कशी करायची, प्रश्न काय विचारला तोच उत्तर द्यायचं, त्याचा अतिरिक्त जास्त द्यायचं नाही, कारण तुम्ही जास्त पण साधं मग लिस्ट काउंट सांगता नाही येणार त्यांना. मायक्रो मायक्रोमीटरचं लिस्ट काउंट किती आहे, साधे प्रश्न असतात. तर आपण बारकाईने त्याचा विचार.
अतिशय महत्त्वाचं करिअर शिबिर आहे. विद्यार्थ्यांना दहावी बारावीच्या नंतर काय करायला पाहिजे, दिशा कशी असायला पाहिजे. आज वाढलेला भारत आहे, उद्या विकसित भारत आहे. विकसित भारतासाठी, भारताचं सुदृढ बनवण्यासाठी, बलशाली करण्यासाठी आजच्या युवकाची सर्वात मोठी शक्ती आहे युवा शक्ती. यांनी नवीन दिशासाठी, नवीन विकासासाठी आणि नवीन जीवन ध्येय काढण्यासाठी, नवीन करिअर त्यांनी घेण्यासाठी, आपली दिशा चांगला करण्यासाठी यांनी करिअर शिबिराचं निश्चितच आयोजन केलेलं आहे. त्याचा निश्चित फायदा घ्यावा, जेणेकरून उद्या येणारा भारत आहे निश्चित विकसित भारतासाठी याचे खूप मोठं योगदान राहणार आहे. म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की ह्या शिबिराचा सर्वांनी फायदा घ्यावा.
या शिबिरामध्ये किती विद्यार्थी आलेले आहेत, त्यांना कुठकुठल्या विषयाच्या संदर्भात मार्गदर्शन?
ह्या विषय ह्या शिबिरामध्ये जवळपास अ, अडीचशेच्या जवळपास विद्यार्थी आलेले आहेत. ह्या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना दहावीच्या नंतर काय, बारावीच्या नंतर काय, I T आयच्या नंतर काय, इंजिनिअरिंगच्या नंतर काय, तुमच्या बी एस सीच्या नंतर काय, आता वाढणारी जी स्किल डेव्हलपमेंट आहे आणि वाढणारी जी सोशल मीडिया आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे त्यांनी स्किल्स असायला पाहिजे, याच्या संदर्भातही विद्यार्थ्यांनी या प्रकारे लक्ष द्यावं अशी आपण सगळ्यांना नम्र विनंती आहे.
या युवा शक्ती करिअर मेळाव्याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते?
ह्या युवा शक्ती करिअर शिब-, शिबिराचं उद्घाटन माननीय आपले ह्या श-, ज्ञानेश्वर I T आयचे प्राचार्य ठाकरे साहेब यांच्या हस्ते झालं.
जर समजा कोणाला या शिबिराचा उपभोग अ, घ्यायचा असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे आणि कोणाशी संपर्क केला?
सर्व युवकांना माझी नम्र विनंती आहे, ज्यांना कुणाला ह्या संदर्भात मार्गदर्शन अजून हवं असेल तर आमच्या संस्थेशी संपर्क साधा. आम्ही कधीही आपणास मार्गदर्शन करण्यास स-, सदैव तत्पर आहोत.